हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण आगरी पद्धतीने मुंडी मसाला बनवणार आहोत. खूप टेस्टी आहे, हेल्दीसुद्धा आहे. तर कसा बनवायचा आहे चला बघूयात आपण पुढे रेसिपीमध्ये. मुंडी मसाल्यासाठी इथे आपण मुंडीचं मटण आणलेलं आहे. ते मुंडी तोडून आणलेली आहे आपण आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे वाटणासाठी गॅसवरती आपण कांदा आणि खोबरा भाजून घेऊयात. इथे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे आपण फोडणीची तयारी बघूयात. एका पातेलीमध्ये तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेला लसूण, दोन मोठे कांदे टाकून घेऊयात आणि आपल्याला ते छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा छान फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद टाकून घेऊयात. तीन चमचा मी मसाला घेतलेला आहे. तुम्हाला तिखट अजून आवडत असेल तर तिखट अजून टाकू शकता मसाला, तुम्ही कमी हवे असेल तर एक चमचा कमी करा मसाला. ते मसाले छान आपण फ्राय करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये इथे आपण मुंडीचं जे मटण आहे ते टाकून घेऊयात. हे टाकून आपल्याला मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. दोन मिनटं आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. त्या मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये छान मुरलं पाहिजे बाव, त्यासाठी आपण दोन मिनटं असंच परतून घेणार आहोत. इथे ह्याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकून घेऊया. त्याचबरोबर आपण कांद्याचं वाटण करून घेतलेलं, दोन कांदे भाजून त्याचं वाटण तयार केलेलं, ते टाकून आपल्याला परतून घ्यायचे. मसाले छान परतून झालेले आहेत. आपण वाटण टाकून घेतलेले आहे, तेही छान परतले गेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. गरम पाण्याने काय होतं, आपलं मटण पटकन शिजला जातो आणि त्याला चव पण खूप छान येते. गार पाणी टाकल्यानंतर काय होतं, त्याची प्रोसेस जी असते शिजण्याची, जी उकळ आलेली असते ती पूर्ण थांबून जाते आणि मग त्याला चव वेगळी येते. गरम पाण्याने कसं जी प्रोसेस त्याची शिजण्याची होती ती तशीच चालू राहते आणि पटकन शिजला जातो. आपला गॅससुद्धा कमी प्रमाणात यूज होतो आणि त्याला चव खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये मी बटाटा टाकून घेणार आहे. दोन बटाटे टाकते. तुम्हाला आवडत नसेल बटाटा तर तुम्ही नका टाकू, मला खूप जास्त आवडतात म्हणून मी त्याच्यामध्ये बटाटा टाकून घेते. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि सुकं भाजून घेतलेलं खोबरं आहे ते बारीक वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेऊयात आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता एक दहा मिनटं आपल्याला पुन्हा ते शिजवून घ्यायचं आहे. इथे तयार आहे आपला मस्त टेस्टी असा तर्रीदार मुंडी मसाला. खूप मस्त झालेला आहे. नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.